बातमी अशी आहे की महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर गोकूळ दूध संघाचं दूध संकलन हे बंद राहणार आहे. रणजित माजगावकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रणजित, काय अधिक माहिती आहे, सविस्तर सांग.
मिलिंद, गेली चार दिवस महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी जो संप पुकारलेला आहे या पार्श्वभूमीवर खरं तर गोकूळ दूध संघाचं दूध हे मुंबईला जात असताना त्याला सिक्युरिटी दिली होती, पोलीस बंदोबस्तात पाठवलं होतं, या संदर्भात आपण वृत्त दिलं होतं. मात्र उद्या जो महाराष्ट्र बंद आहे हा महाराष्ट्र बंद कडकडीत पाळण्यात येणार असल्यामुळं गोकूळ दूध संघाची आता एक महत्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये उद्या सकाळी आणि संध्याकाळी जे शेतकऱ्यांकडून दूध घेतलं जातं ते संकलन उद्या गोकूळ दूध संघानं दिवसभर बंद ठेवलेलं आहे. त्यामुळे सकाळचं आणि संध्याकाळचं दूध हे बंद राहणार आहे. साधारण अकरा अकरा लाख लिटर दररोजचं दूध जे आहे ते गोकूळ दूध संघ जमा करत असतं आणि याचं संकलन बंद होणार आहे. त्यामुळं परवा आणि तिथून पुढे दोन दिवस थोडासा ताण मुंबईवर पड दुधाचा हा पडणार आहे. एकूणच या बंदमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये, गाड्यांवर दगडफेक होऊ नये आणि रस्त्यावर दूध सांडलं जाऊ नये या सर्वांच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचे उपाय म्हणून दूध संघानं हा निर्णय घेतलेला आहे. मिलिंद.
रणजित, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.